तर आज आहे शेवटचा सोमवार, तर आम्ही आलोय नंदोबाला. तर बघू शकता गर्दी भरपूर आहे, त्यात बाहेर पाऊस पण चालू आहे. तर आम्ही आलोय सगळे. दादा बघ इकडं, दादा पण आला बघ, मुलांना शाळेतनं घेऊन आलोय. तर आलोय बघा. तर आज शेवट सोमवार आणि आणि सोमवती पण अमावस्या आहे. तर मस्त मंदिर पण सजवलंय बघा फुलांनी. हाय बघू शकता रांगोळी बघा किती छान काढली आहे. तर रांगेत उभा राहिलेत सगळी, गर्दीचे. दर्शन वगैरे झाले बघा. असं मंदिर आहे, बघू शकता परिसर. पाठीमाग बघा नदी आहे, गच्च भरली आहे, दिसते का त्या साईडला. आणि पाऊस पण येतोय बघा. चला, ज्योत आली बघा, ज्योतचा आवाज येतोय.